कोळंबी उत्पादकांना आवाहन केलेलं आहे, किंबहुना कोळंबी खाणाऱ्या लोकांना पण आवाहन केलेलं आहे की आपण.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या 50% टॅरिफचा परिणाम आता दिसायला लागलाय. भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्यानं 50% टॅरिफ लादलं असल्याचं सांगितलं जातंय. परिणामी याचा फटका आता भारतीय बाजारपेठेवर देखील उमटताना दिसतोय. दरम्यान अमेरिकेनं लावलेल्या शुल्कामुळे देशातील कोळंबी निर्यात उद्योग गंभीर संकटात सापडलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या शुल्काच्या पार्श्वभूमीवर Sea Food Exports Association of India यांनी या उद्योगासाठी सरकारकडून आपत्कालीन आर्थिक मदत मागितली आहे. दुसरीकडे याच मुद्द्यावरून राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी भारतीय मत्स्य उत्पादकांसह नागरिकांना सल्ला देत आवाहन केलंय. सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीत भारतीयांनी कोळंबी खाण्याचं प्रमाण वाढवावं असा सल्ला राणेंनी दिलाय. ते म्हणतायत, अमेरिकेनं लावलेल्या शुल्कामुळे देशातील कोळंबी निर्यात उद्योग गंभीर संकटात सापडलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या शुल्काच्या पार्श्वभूमीवर Sea Foods Export Association of India अर्थात SEAI ने या उद्योगासाठी सरकारकडून आपत्कालीन मदत मागितली आहे. दुसरीकडे या भरमसाठ आयात शुल्काचा फटका भारतीय मत्स्य उत्पादनाला बसलाय. अशावेळी भारतीय मत्स्य उत्पादकांनी रडत न बसता भारतात पर्यायी बाजारपेठ शोधावी. तसेच भारतीयांनाही कोळंबी खाण्याचं प्रमाण वाढवावं. भारतातून होणाऱ्या मासे निर्यातीवर 16% कर होता, तो ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफमुळे 60% इतका झालाय. भारतातून कोळंबी निर्यातीचे प्रमाण अधिक होते, त्यामुळे भारताला नवीन बाजारपेठांचा शोध घेणं हा एकमेव मार्ग आहे, परंतु त्यासाठी वेळ लागेल. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्ष घालत असून ते यातून मार्ग काढतायत, पण तोपर्यंत मासे उत्पादकांनी रडत बसू नये, त्यांनाही मोठी संधी आहे असा सल्ला नितेश राणेंनी दिलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.